नमस्कार, RP recipe and vlogs या आपल्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये तुमच्या सर्वांचे स्वागत आहे. तर आज आपल्या चॅनलवर रेसिपीची व्हिडिओ न येता फ्रिज क्लीन कसं ठेवायचं, कारण रेसिपीच्या तर सर्व जे गोष्टी असतात, पदार्थ, भाज्या वगैरे, ते तर आपल्याला फ्रिजमध्येच ठेवाव्या लागतात, मसाले वगैरे. तर आपण फ्रिजमध्ये कसं सर्व ॲडजस्ट करून नीट ठेवू शकतो नीटनेटकेपणाने आणि फ्रिज कसं क्लीन करू शकतो ते पाहणार आहोत. तर आता चला आपण डायरेक्टली फ्रिज क्लीन कसं करायचं तेच पाहून घेऊयात. हे आपलं नवीन किचन आहे, नवीन जागेवरचं नवीन किचन. तर किचनमध्ये हा ठेवलेला आहे मी असं इकडे फ्रिज, इथे तांदूळ ठेवण्यासाठी डब्बा ठेवलेला आहे आणि इथे ठेवलेला आहे फ्रिज. फ्रिजवरती पण ह्या छोट्या छोट्या गोष्टी ठेवलेल्या आहेत, म्हणजे कप, प्लेट्स आणि ग्लास वगैरे. इकडे जे चमचे वगैरे असतात ते सुद्धा ठेवलेले आहेत. आणि हे आपलं जिरा राई, गरम मसाला वगैरे, हिंग इकडे ठेवलेलं आहे फ्रीजवर. म्हणजे फ्रीजवर पण एवढी सगळं स्पेस आपल्याला मिळतो. हा स्पेस आपण खुल्ला ठेवून मी इथे हलक्या हलक्या वस्तू इथे ठेवलेल्या आहेत. इकडे समजा गॅलरी आहेच. आणि हे आहे आपलं फ्रिज. फ्रिज तर आपलं वरून क्लीन असतो, आज आपण आतून क्लीन करणार आहोत. इकडे जे खाली लोणचे वगैरे आहेत पाण्याचे, आणि इकडे हे सर्व सॉसेस आहेत, म्हणजे जाम आणि ज्यूस वगैरे. इथे हे आपण ठेवलेले आहेत गरम मसाले. इथे अंड्यांच्या ट्रेमध्ये मी लिंब ठेवलेले आहेत जे आपल्या घरचे आहेत. इकडे हे फूड कलर वगैरे. फ्रीजरमध्ये आपण तूप करण्यासाठी साय साचवलेली आहे ती ठेवलेली आहे. इकडे हे सर्व जे शेंगदाणे वगैरे इकडे ठेवलेलं आहे, तूप, कोथिंबीर. हा सर्व खालचा जो स्पेस आहे हे पहा, हे जेवढं खालच्या स्पेसमध्ये सर्व डब्बे दिसतात ही सर्व आपली सुकी मच्छी आहे. सुकी मच्छी पूर्ण एका या स्पेसमध्ये ठेवलेली आहे फ्रीजच्या खाली. हे सर्व भाजी आहे, भाजीसुद्धा आपल्या आता संपायला आलेली आहे, ती सुद्धा आपल्याला आणायची आहे. पण सर्व वस्तू कशा आपण नीट ठेवायच्या ते आपण पाहून घेऊयात पहिले. आता आपण तर पहिले पूर्णपणे फ्रिज साफ करून घेऊयात. आपण फ्रीजमध्ये जे काही डबे ठेवलेले आहेत ते सर्व काढून घेऊयात बाहेर. म्हणजे पहिलं आपण पूर्णपणे फ्रिज रिकामा करून घेऊयात. जेव्हा आपण फ्रिज क्लीन करतो तेव्हा ह्या प्लेट काढताना जरा सावधानपणे काढा, ह्या पूर्णपणे काचेच्या असतात. जर चुकून एखादी आपल्या हातून तुटली फुटली तर मग फ्रिज साफ करणं आपल्याला महागात पडेल.
हे बघा, आपण इथे fridge पूर्णपणे आता ओपन केलेला आहे. त्यामधलं सर्व ज्या काही प्लेट्स वगैरे होते, ट्रे वगैरे ते सर्व काढलेले आहेत. आता हे आतून आपण पहिलं क्लीन करून घेऊयात. fridge clean करण्यासाठी आपण पहिला हा ओला कपडा घेतलेला आहे. कपडा पाण्यामध्ये भिजवून पहिला ह्याने आपण क्लीन करून घेऊयात सर्व. इथे आपण पहिला आता ओल्या कपड्यामध्ये तर पूर्णपणे fridge clean करून घेतलेला आहे. त्यानंतर आपल्याला जो सुका कपडा असतो पूर्णपणे सुकलेला, हा आपण इथे सुका कपडा घेतलेला आहे, त्यामध्ये सुद्धा आपण एकदा क्लीन करून घेऊयात. इथे सुक्या कपड्यामध्ये सुद्धा आपण पूर्ण fridge clean करून घेतलेला आहे. आता जे आपण हे ट्रे वगैरे काढलेले आहेत ते ट्रे पण आपण ओल्या कपड्यामध्ये पहिले पुसून घेऊयात, नंतरच आपण आत यामध्ये ठेवून घेऊयात. हे जे दरवाजाच्या ट्रेमध्ये सर्व आहे ते सुद्धा आपण आता पटकन रिकामं करून घेऊयात. सुद्धा मॅप्रोमधूनच आणलेलं ॲपल क्रश म्हणजे बटरस्कॉच आणि ॲपल क्रश, इथे पिंक म्हणजे पेरूचं क्रश होतं. हे लेमनचं आहे ज्यूस, म्हणजे पाण्यामध्ये थोडंफार मिक्स करून ह्याचा आपण जेव्हा आपल्याला पाहिजे ते ज्यूस करू शकतो. हे सुद्धा आपण सर्व बाहेर काढून घेऊयात. आता दरवाजामध्ये जेवढं काय होतं ते तर दरवाजामध्ये जेवढं काय होतं हे दरवाजामध्ये जेवढं काय होतं ते तर आपण सर्व काढून घेतलेलं आहे. आता हे सुद्धा ट्रे आपण दरवाजातले काढून घेऊयात. सर्व मसाले सुद्धा या ट्रेमध्ये पडलेले आहेत. इथे आपले आता दरवाजाचे ट्रे सुद्धा सर्व काढून झालेले आहेत. आता आपण हे सुद्धा क्लीन करून घेऊयात. पहिलं आपण ओल्या कपड्यामध्येच क्लीन करूयात.
आपलं आता इथे ओल्या कपड्याने तर fridge क्लीन केलेला आहे. आता आपण सुक्या कपड्याने परत एकदा क्लीन करून घेऊयात. आपण आता सुक्या कपड्याने सुद्धा fridge क्लीन करून घेतलेला आहे. आता दरवाजा सुद्धा पूर्णपणे आपला क्लीन झालेला आहे. आपण इथे हा सर्वात पहिलावाला जो वरती लावायचा ट्रे आहे तो लावून घेऊयात. हा ट्रे तर आपण इथे लावून घेतलेला आहे. त्याच्यानंतर आहे आपला हा अंड्यांचा ट्रे तो सुद्धा आपण लावून घेऊयात. हा असा ट्रे आहे, त्याच्यामध्ये आपल्याला हा जो अंड्यांचा ट्रे आहे ज्यामध्ये आपण अंडी ठेवतो तो सुद्धा ठेवून घ्यायचा आहे. आता आपल्या इथे सर्व ट्रे तर नीट लावून झालेले आहेत आणि आता प्रत्येक ट्रेमध्ये ज्या ज्या गोष्टी असतात त्या त्या गोष्टी आपण नीट व्यवस्थितपणे आता लावून घेऊयात. पहिलेच इथे आहेत आपल्याकडे 2 लिंब. ते 2 लिंब तर आम्ही रोजसाठी रोज एक लिंब तर यूज करतोच, त्यामुळे ते आपण वरतीच ठेवून घेऊयात. नंतर आहेत या ज्यूस, हे ज्यूसेस पण आपण त्यांच्या जागेवर नीट व्यवस्थित ठेवून घेऊयात. हे जे आपण सर्व मसाले काढलेले ते मसाले सुद्धा आपण व्यवस्थित ठेवून घेऊया. इथे आहे हा छोले मसाला, बेकिंग पावडर, हा शाही बिर्याणी मसाला. हे पहा, इथे हा ट्रे सुद्धा आपल्याला नीट मसाल्यांचा आणि सॉसेसचा व्यवस्थित लावून झालेला आहे. हे आपल्याकडे फूड कलर आहेत ते सुद्धा आपण ठेवून घेऊया. ते सुद्धा आपण आता इथेच ठेवूयात, म्हणजे हा स्पेस आहे तो पूर्ण रिकामा राहील. हे मी इथे डब्बे भरून ठेवलेले आहेत, म्हणजे जी मगज बी, शेंगदाणे, वेलची वगैरे असते, मग ते थोडं थोडं इकडे तिकडे पडून राहण्यापेक्षा सेफली एका डब्यामध्येच नीट राहील. त्यामुळे हे खडे मसाले वगैरे आपले असतात छोटे छोटे, हे सर्व मी एका डब्यामध्येच ठेवलेलं आहे, ते सुद्धा आपण इकडे ठेवून घेऊयात. आपल्या दरवाजामधल्या वस्तू होत्या, जेव्हा तुम्ही बघितलं तर हे सर्व ट्रे भरलेले होते अशा अस्ताव्यस्त अवस्थेत. आता बघा आपण नीट क्लीन केलं आणि नीट ठेवल्यामुळे एकदम व्यवस्थित सर्व लागलंय सुद्धा आणि दिसायला सुद्धा खूप छान दिसतंय. तर अशा प्रकारेच आपण हे सर्व क्लीन करून ठेवायचं आहे. आता आपण फ्रीजमधल्या आतल्या ज्या वस्तू आहेत त्या सुद्धा लावून घेऊया. पहिला हा आपण घेतलेला भाज्यांचा ट्रे, तो सुद्धा पूर्ण क्लीन करून घेतलेला आहे, तो आपण आधी लावून घेऊयात. इथे आपण भाज्यांचा ट्रे तर लावून घेतलेला आहे, त्याच्यावर आपण हा जो झाकणावाला ट्रे आहे तो सुद्धा लावून घेऊया.
ट्रेमधल्या तर वस्तू आपण ठेवून घेतलेल्या आहेत. इथे आपण ट्रेसुद्धा आता लावून घेतलेला आहे नीट. ही काच मी वरती लावून घेतलेली आहे, कारण इथे मी पूर्णपणे इथल्या काचा काढून घेतलेल्या आहेत. म्हणजे जे ट्रे आहेत ते इथे होते ते सुद्धा मी काढलेले आहेत, कारण मग इथे हा पूर्ण मला स्पेस आहे तो सुक्या मच्छीसाठी यूज करता येतो. म्हणजे वरती कुठेच अजिबात मच्छीचं काय होत नाही एकदा खाली ठेवलं की, म्हणून हा स्पेस मी पूर्णपणे मच्छीसाठीच घेतलेला आहे. मच्छीमध्ये आता इथे आपल्याकडे अलिबागची पूर्णपणे ताजी ताजी सुकी मच्छी मी इथे भरलेली आहे सर्व, तर ती तुम्ही सुद्धा पाहून घ्या माझ्यासोबत. हे पहा, ही आहे एकदम ताजी ताजी अशी अलिबागची सुकट. ती पूर्णपणे मी एका मोठ्या डब्यामध्येच भरून ठेवलेली आहे, कारण सुकट आणि भाकरी खायला तर खूप छान लागते. आणि सुकट भाकरी विषय काढल्यावरच सर्वांच्या तोंडाला पाणी सुटतं, म्हणून सुकटीचं प्रमाण इकडे जास्तीचं भरून ठेवलेलं आहे. इथे आपलं आता सर्व fridge क्लीन करून झालेलं आहे आणि एकदम व्यवस्थित टापटीपणे लावून सुद्धा झालेलं आहे. हे बघा, माझ्या मागे इथे खाली भाजी आहे, मधल्या ट्रेमध्ये आहे, भाजीच्या वरच्या ट्रेमध्ये सर्व मच्छी ठेवलेली आहे, म्हणजे आपण जी सुकी मच्छी स्टोअर करून ठेवतो ती ठेवलेली आहे. त्याच्या वरच्या ट्रेमध्ये कोथिंबीर वगैरे जे आपण कडधान्य असतं आपलं, पूर्णपणे सर्व कडधान्य आपण ठेवतो कोमालेलं, ते ठेवलेलं आहे. आणि वरचा पूर्णपणे एक ट्रे रिकामा आहे. फ्रिज जर आपण नीट व्यवस्थित लावलं तर फ्रिजमध्ये जागासुद्धा खूप राहते. जर अस्ताव्यस्त राहिलं तर असं वाटतं की फ्रिज पूर्ण भरलेला आहे, अजिबात जागा नाही. बघा, आपण इथे दरवाजासुद्धा नीट लावलेला आहे, तर दरवाजातसुद्धा भरपूर सर्व स्पेस बाकी आहे. वरचा ट्रे तर एक रिकामा आहे, हे दोन ट्रेसुद्धा रिकामे आहेत. आणि जेव्हा तुम्हाला मी पहिलाच फ्रिज दाखवला तेव्हा पूर्णपणे अस्ताव्यस्त झालेला होता आणि आता आपला फ्रिज एकदम टापटीप दिसतोय. आता आपला इथे पूर्णपणे असा फ्रिज नीट लावून झालेला आहे. आता मी तुम्हाला दाखवते फ्रिज कसा कसा लागलेला आहे आपला तो. इकडे आता पूर्ण आपला fridge cleaning करून सर्व नीट व्यवस्थित ठेवून सुद्धा झालेला आहे. आपला इथे आता fridge क्लीन करून तर झालेला आहेच आणि कशा प्रकारे केलं आहे ते सुद्धा तुम्ही पहा. आपल्या चॅनलवर 4-5 असे मेसेज होते की कमेंट होत्या की ताई फ्रिज क्लिनिंगचा व्लॉग दाखवा, त्यामुळे मी इथे फ्रिज क्लिनिंगचा व्लॉग अपलोड केलेला आहे. तुम्हाला जर ते आवडलं असेल, काही मी चुकीच्या गोष्टी इकडे तिकडे ठेवल्या असतील, fridge क्लीन करण्याच्या बाबत काही चुकीचं केलं असेल तर त्यासुद्धा माझ्या चुका मला तुम्ही कमेंट बॉक्समध्ये सांगा. आणि आपल्या चॅनलवर जर कोणी नवीन असेल तर आपल्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. Thank you.